पिण्याच्या पाण्याच्या टँकरमध्ये आढळला महिलेचा मृतदेह. पुण्यातील फुरसुंगी परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पिण्याच्या पाण्याच्या टँकरमध्ये महिलेचा मृतदेह आढळल्याने हरपळे वसाहतीत खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठवला. हरपळे वस्ती परिसरातील महागणपती मंदिराजवळ उभ्या असलेल्या टँकरमध्ये महिलेचा मृतदेह आढळून आल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. येथून ये जा करण्याचा रस्ता अरुंद आणि खड्डे भरलेला असल्याने पोलीस प्रशासनाला तपासासाठी तेथून टँकर दुसऱ्या ठिकाणी न्यावे लागले. कौशल्या मुकेश चव्हाण असे मृत महिलेचे नाव आहे. या महिलेचे वय 25 वर्षे असून ती JSPM महाविद्यालयाजवळील दुगडचाळीत राहत होती. काही दिवसांपूर्वी कोंढवा पोलीस ठाण्यात त्यांच्या बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती.